तर नमस्कार मित्रांनो, जसं की काल आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलो होतो. पूनमचा पाय जरा जास्तच हे झाला आहे, त्यामुळे डॉक्टरने सांगितले की रेस्टची गरज आहे. त्यामुळे मी आज पहिल्यांदा एक्सपिरियन्स करतो आहे. सकाळी सहा वाजता उठून पहिला ही जी भांडी होती ती पहिला भांडी धुतल्या. आता हळूहळू मला जेवढं होते तेवढं मी आवरायला बघणार आहे. म्हणजे मला जेवढं तिला रेस्ट द्यायला येते तेवढं मी तिला देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सॉरी, मी तुमच्या पुढं असं आलो आहे, कारण उठल्या उठल्या मला पहिला भांडे धुऊया, कारण <clears throat> ती उठली की भांडी धुणार, ती मला अजिबात काम करू देणार नाही, तीच तीच करणार. त्यामुळे मी सुरुवात पहिला मी भांड्यापासून केली, मग हळूहळू एक एक आवरणार सगळं. स्वयंपाक तर काही येत नाही, पण तरी पण आपल्याला जमेल तेवढं आपण तिला हातभार लावून तिला रेस्ट देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आता पाणी संपले आणि मेन म्हणजे पाणी वर चढत नाही सकाळ सकाळी. आता पाणी जाऊन मला आणायला लागणार आहे आणि मग ही राहिलेली भांडी सगळी धुणार आहे. आता भांडी धुवायला लागूया, पटापटा होते, पाच मिनिटाचं काम आहे. आमच्या घरात इन तीन माणसं असल्यामुळं मी घरातली कामं लवकर शकतो. ह्याच्या आधी पण करायचो, मम्मीला मदत करायचो. आमच्या इकडे सवय होती, मम्मीने आमची सवय लावलेली, आपलं आपलं खाल्लेलं ताट धुवून आणायचं, तांब्या भरून घ्यायचा स्वतः आणि खाल्लेलं ताट धुवून स्वच्छ जाळीत ठेवायचं. त्यामुळं त्या कामाबद्दल मला काय वाटत नाही. आमची मम्मी कशी पहिला शेतात कामाला जायची आणि त्यामुळे तिला लवकर जावं लागायचं आणि येताना लेट व्हायचा. त्यामुळे मी घरातली कामं पण मी करायचो. मला दोन बहिणी लहान होत्या, त्या पण करायच्या, नाही असं नाही. आमचं पहिला जुनं घर कौलाच होतं, तर दारात सारवायला लागायचं सारखं, तर सारवायचं कामसुद्धा मी केले. मी कधीही एनी टाईम घरी आला, आमच्या मम्मीला विचारला तर मम्मी आमची तुम्हाला सगळं सांगेल. असं कुठलं काम नसेल की मी जे केलं नाही. सवय आमच्या मम्मीने लावल्या आणि माझ्यामध्ये चांगल्या सवयी लागल्यात, त्या काय वाईट नाही आहे त्यात. आता कोण कोण विचारतं की तुमचे आई वडील कुठं असतात. ॲक्च्युली आमचे दोन घर आहेत.
एक जुनं घर, जुनं घर खूप छोटं आहे, त्यात आमची फॅमिली पूर्णपणे बसत पण नाही, पण त्यांना ते सोडवत पण नाही. त्यांना किती वेळा सांगितलं की इकडे येऊन राहावा तर अजिबात राहत नाही. त्यांना ते जुनं घरच प्रिय आहे. आता ज्यावेळेस त्यांना वाटेल त्यांचं काम करण्याचं किंवा <clears throat> जास्त वयस्कर होतील त्यावेळेस म्हणतात की ते तुझ्याकडे येऊन राहतो. तर म्हटलं तुम्हाला जसं जगायचं तसं जगा. तुम्ही दोघं, आम्ही जसं गुन्ह्या गोविंदान राहतो ना तसं ते दोघं गुन्ह्या गोविंदान राहतात, भारी राहतात. पप्पा आमचे लय भारी, सेम माझ्यासारखे कॉमेडी मॅन आहेत, कॉमेडी मॅन. आणि आमचे पप्पा पण कामं करतात बरं का, फोडणी वगैरे टाकून देतात मम्मीला. आमटी तर असली भारी करतात, हा हा हा, एक नंबर जेवण करतात. मला त्यांच्या हातचा शिरा खूप आवडते. मला शिरा, त्यांनी शिरा केला का नाही सकाळ सकाळी नाश्त्याला, मला फोन करतात, नाही ये लवकर, शिरा केला तुझ्यासाठी. मग काय आपण पळतच जातोय. आणि भांडी नीट धुवून ना तर शिव्या शिव्या खायला लागेल, म्हणणार कामात काम करून ठेवायचं नाही आपल्याला, आपल्याला कामं करायची, कळलं काय? होय होय कळलं कळलं. हे असलं ताट मला धुवायला अजिबात आवडत नाही. बघा की किती चौकोन आहे ते, प्रत्येक प्रत्येक वेळेस हात फिरवायचा असा, आहे की नाही? तुम्ही बघणाऱ्यांमध्ये कोण असं आहे का जे आमच्या फॅमिलीला असं तुम्ही रिलेट करताय की बाबा हां तुमची जशी फॅमिली आहे तशी आमची पण फॅमिली आहे, असं कोण आहे का? जर असेल तर कमेंट बॉक्समधून कळवा, म्हणजे मला पण कळेल की बाबा ह्या जगात मी एकटाच देवटा नाही आहे जे बायकोला मदत करतोय, आईला मदत करतोय. ते बघता बघता भांडे झालेले आहेत, बघता बघता म्हणजे धुता धुता. तर मित्रांनो माझं सगळं आवरून झालेलं आहे, पण एकाच गोष्टीची खंत आहे, ती म्हणजे स्वयंपाक हिला नाईलाजानं करावं लागणार आहे.
<laughs> करावं तर लागणारच आहे.
हिला खरं म्हणलं मी डबा लावूया तर काय ऐकणं झाल्या, आणि डॉक्टरने सांगितलं जास्त वेळ उभा राहायचं पण नाही आहे, त्यामुळे बसून करायला लागलं.
मग मी बसलोय की बसून बसून करालोय मी
तरी पण ते पाय असं ठेवायला लागतो की नाही, पाय तुला वर ठेवायला सांगितलं
मुंडक्यावर.
म्हणजे
<laughs>
असं गोळं करून ठेवतेस का एकदमच, आणि मग होईल तसं सगळं पटापटा करायचं.
हम्म. मग पटापटा लाटून एकदाच उभारून बसतो ना, थोडं थोडं लाटतो थोडं.
हां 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 ठीक आहे. मस्तपैकी वांगे बिंगे केल्या बिचारीनं, कारण मला तसंच वाईट वाटते.
सेलिब्रेशन सेलिब्रेशन पायाचं.
कशाचं काय सेलिब्रेशन.
तू भी क्या याद रखेगा.
हम्म. बरं, तुला कसं वाटलं आज सकाळी लवकर हिच्या?
खरंच एवढं शांत झोप लागलेली, कारण मला सहाला जाग येत्या म्हणजे येत्या, पण त्यानंतर जर झोप लागली तर लय भारी, म्हणजे लवकर जाग येत नाही मग.
तुला कसं वाटलं खरं आज काय?
भारी वाटलं सगळं इकडचं आवरलेलं. चहा पण ठेवू नको म्हणलेलास, पण इकडं जरा भाजी फोडणी टाकत म्हणलं, विचारात लय आवरा लागलाय सकाळपासून, ठेवूया चहा.
हे असं असतं, हिला आवडत नाही, मला पण त्रास झालेला.
तुला आवडतंय काय?
नाही.
मग मला कसं आवडेल? दृष्ट लागत नाही तुला.
ते अशी पण लागत नाही. तर चलो मित्रांनो, कधी झालं पुणे एक काम कर की पीठ असं ठेव इथे आणि इथंच लाटकी.
गणू लय भारी दिसायलाय. नाही तर जाळीत अडकल. जंगल में अडकेगा तो चपाती कैसा होगा.
आवडतो. चला स्कूलला स्कूलला जायचं आहे मित्रांनो, त्यामुळे आवरायला लागणार पटापटा. तर मित्रांनो स्कूलला जायला पाहिजे. ह्या आठवड्यात मी खूप लेट झालो आहे.
गणू ती जाळी जरा खाली ठेव,
हो जाळी खाली ठेव.
काय पाडू नकोस फक्त.
असं कसं पाडेन ग, तुला पाडेन मी परत, जाळीला कसं पाडेन?
मला चेपू नको.
तू चेपतेस ए, तू चेपशील कोणाला तरी.
पटपट आवर सोनू. मावशीला विचारलीस का उपवास कधी सोडायचं?
ए होय, आता सोडलं चालते म्हणले.
चालतंय ना?
होय. आणि हे पुणे तू उभारून करल्यास मला टेन्शन आले.
काय टेन्शन घ्यायचं, जरा आज लेट झालं, लवकर उठवशील का नाही मला तर?
मला काय आता मग मी पटापटा आवरून तुझं वजन हलकं करावं म्हणलं. हे कचरा टाकायचा आहे
होय खरं. होय, त्यात एक लसूण आहे.
त्यात कशाला लसूण ठेवलं?
मग कुठं ठेवू? आत आत.
लसणाचं बाहेर आहे.
हा,
परी यावर बाळ तुझं पटापटा.
तिला जरा नुसतं दूध चहा घे पहिला गाळून आणि एकीकडं दूध ठेव तिला. ओ रे बाळा, काय पाहिजे मग? खारी आहे की दूध खारी खा.
ए दूध खारी का किती खारे आणलीच की.
हे आवरा आवरा गणूश, तिला दूध ठेव एकीकडं.
होय होय. अरे चहा एवढा का कमी ठेवलास?
अहो आटला असेल जरा.
मग दूध ओतायचं आहे का?
वत नाही
नाही होय काय
नाही वाटायचं, तसंच बघत बसायचं चहाला.
रस्सी झाली लेकिन बल नाही काय है की नाही?
हा
त्यातनं मग जोक सुचतोच तुला.
मग विचार विचारणं तर तुमचं तुम्हाला आवड द्यायला पाहिजे तुमच्या विचारण्याला.
हेच खासियत आहे. अरे मला काय माहित तू डबल वेळा उकळा लागले असते आणि कळ ना पण ते
ते दूध काढतोस का बघ जरा.
कसलं.
परीने आणले आता मग.
मला वाटलं आता जाऊन म्हशीच आणि कुठनं काढून आणलं.
एक मस्त घेऊया काय आपण?
एक असताना कशाला दूध.
बादगाड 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 है तू बादगाड और तेरी गाडी में मैं हूँ.
बादगाड बादगाड. हे कसलं शेंगदाणे काढलंस खाली?
ते जरा खरा ते जर बघायला पाहिजे ते मम्मी मम्मी देतो की रे सगळं एकदम मला होईल का सांग बरं?
टाकून दे की मग ते.
एक एक काम करू का? तुम्ही चाललाय म्हणून माझं मी पटापटा आवरालोय रे.
अरे मला सांग, मी टाकतो. आता नाही हे केल्याशिवाय मला वाटलं ते काल केल्यास का आधी केल्यास काय.
नाही एक पंधरा दिवस आधी गेले.
काय सांगताय, लय आळशी आहेस तू पण.
होय हाय सगळं.
पंधरा दिवसाच ठेवते ते.
हम्म आवडतंय मला.
कोणी माझ्या आवडीचं पातेलं.
गणू तुझं काय सांगता येत नाही बघ.
मला लय आवडते पातेलं, बघ की कसं आहे.
किती वाजले तर मला सांगा.
सांगू? आठ अठ्ठावन्न.
म्हणजे मला पाच मिनिटं चहा प्यायला मिळू शकते का बसून?
काय? अरे मी आहे की पुणे देतो की तुला चहा.
तुम्हाला लेट होतंय रे. तू देशील चहा देण्याबद्दल काय नाही.
हां.
मला बसून चहा पिल्याशिवाय ते चहा पिल्यासारखं वाटत नाही.
अरे एक मिनिट.
एक मिनिट का दोन मिनिटं घे, तुझीच मिनिटं आहेत सगळे.
होय, आमच्या बान वेळ इन्व्हेंट आमच्या बाने वेळ इन्व्हेंट केला नाही का?
माझे माझं टाइम सांगावलं, माझं माझा वेळ सांगावलंय. माझा जो वेळ आहे तो सगळा तुझाच आहे.
तुझं वेळ सांग.
गणू जरा टेस्ट बघ, मला चालत नाही बघायला.
टेस्ट बघू.
मीठ वगैरे वांगी देऊ का हे
नाही, ही दे की तोंडाला लावतो.
कडे?
कडेच तोंडाला लावतो दे की.
प्रसाद आहे असं कर. तोंड काच केलंस?
पहिला घास.
मीठ पाहिजे
हम्म, बरोबर आहे. मीठ जरा जास्त झालं का वाटलं.
मग काय नको ना काय?
नको.
वांगी शीज अभी पटापटा इनका डब्बा भरना है.
मेरे को नई डबा चाहिए.
तेरे को खाने को तो चाहिए, परी को डब्बा चाहिए क्या? एक है क्या? गणू लई टाइम चाललाय माझा.
मग काय काय म्हणालेस तू?
जरा लवकर घे की इकडं चहा आणि परीला पण गरम करून दे.
अरे चहा ते मोठं केलं तरी उकळलं झालं तिकडं.
आता मोठं केलंय मी, परीला पण दूध द्यायचंय रे. वाटीतून घेतलायस नुसतंच खाली.
वाकू नको बाई तू.
वाकायला मी प्रेग्नंट आहे.
वाका म्हणजे ते आणि परत आणि पायावर जाऊन पडते.
असं वागतो ना.
चेष्टा करू नकोस. सर
काय
पुणे मी जरा चहा जास्त घेतो. मी खारीक घेणार घेणार आहे काय? खारीक दोन, खारी खारी खारीक नाही खारी. हे माझं आवड आहे.
तरी काय तर खा. दरवेळेला तुझं मनमानी असते मला.
मित्रांनो या चहा प्यायला. दूध बारीक मीठ ठेवू. कॅमेरा दादा चला आमच्या बरोबर. या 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 या. चहा पिणार काय रे मित्रांनो? चहा पिणार? यात बोलवले आज इधर.
जा रहे हम.
अभी ये मेरे लिए, तेरे लिए लाता हूँ मैं अभी.
पहले तेरे लिए लाया.
अरे वो ध्यान में नहीं आया.
बायको का क्या ध्यान, बायको को विसरता है क्या तू?
बायको को नहीं, मैं नहीं विसरता. बायको हमको विसरता है और बाद में शिवाय देत बसता है. इधर
ती काय नाही म्हणाल्या खायला, काय विचार बाबा तिला मला
पुणे मी आत कसं बसू रे? खाली आत खाऊ मी?
खा की चहा आणि जरा घे.
हे छान बस झालं.
अरे मला घोटभर ते मी करून पितो नंतर.
ए नको असू दे.
अरे तेवढ्यात खाली तर पुरतंय काय?
बुडते खारी.
हे धर.
अरे बुडते काय खारी?
अरे अनेक थेंबर.
ए नको
गणू जरा ऐकायला शिक, जरा बायकोचं ऐकायला शिक.
नको म्हणले की नाही. गणू स्वतःच कधी ऐकत नाही.
तर अयो माझा हात, आ माझा हात, माझा हात.
सोड तुझा हात काय हात आहे यार.
अरे चहा घ्यायचं
नको असू दे. मी दोन तर खारी खाणार आहे. कुठे ठेवल्यास सांग.
तूच काल डब्यात
परी बरोबर पटापटा चला. खारी खावा खारी मित्रांनो, खारी खावा खारी. खारीचं खारी मला आवडते, पण प्रॉब्लेम काय माहिती आहे? खारी खाताना सांडते माझ्याकडून.
बारकायस ना.
ए ये की लवकर. असं का करलेस परी?
काय रे तुझं मला कळना.
इच्छा नाही का शाळेला जायची? राहू दे.
लावले वेणी घाल नाही तर वेणी पडणार की गणू, खारी आहे ती. आणि ते पडलेलं खाण्यात तर मजा असत्या. त्यात जे भिजलेलं असते की नाही,
हम्म.
तू असं तर खातोयस, मी पूर्ण भिजवतोय आणि चमच्यानं खातोय.
आम्ही <clears throat> आधी वरके असतात, वरक्या आठ आण्याला मिळायच्या, आठ आण्याला. आता तर पोरांना आठ आणे म्हणून बघितले पण नसतील. त्या वरक्या आणणार, पूर्ण चहामध्ये बुडवणार आणि चमच्यानं जरा जरा खाणार. एक नंबर लागतो. चिरमुरं पण भिजवून खात होतो.
आम्ही अजून पण खातो.
आता मोठीच झाली नसते.
ए मच्छे
पडलं पडलं पडलं.
कसं होईल माझं माझं कसं होईल?
होय होय. गणू, चार बर्नरचा गॅस घेऊया रे.
हा बरं बरं
आता मी कधी चपात्या लाटून कधी भाजणार सांग बरं.
घेऊया घेऊया.
नुसतं घेऊया घेऊया, जाऊया जाऊया, बघूया बघूया, करूया करूया,
चार नाही सहाचं घेऊया.
येऊया येऊया. सहाचा निघायचा आहे आज.
निघायचं आहे आपण काढू. थांबा कसं आहे दाखवतो.
त्याने गाणंच बदललं.
त्यांना कळालं
काय करू?
काय. ए ए पुणे गप गा. ते पायावर काय येईल असं काय करू नको. काल दवाखान्यात जाऊन आलोय आणि दवाखान्यात जाऊन आला असला डान्स केलाय दोघांनी पण. नंतर मला टेन्शन आलं. ए ए, ए पुणे जा इथनं. आयली पोलीस शेंगा वाहिली.
गणू, तुला काय तर दे खायला.
अरे ये की ग परे, का असं का करायला लागलीस तू?
काय मला तर
काय झाले तुला? काय झाले सांग,
काय
सांग लवकर काय झालं. मास्क का करायलास? उठ उठ पहिला काय तर खा,
मग कसं झालंय,
माझ्यासाठी खा. चल उठ, शान बाळ माझं असते कसं तरी होतंय ना ते, ते जाते मग कधीतरी.
कसं तर व्हायलंय की
ये ये उठ बाळ. हां शान बाळ आहेस ना तू, आहेस ना? उठ. घरात दोन दोन येडी नको आहेत मला. ये.
काय
काय काय घरात दोन दोन शाणी नको आहेत मला.
काय घरात काय?
ये.
हा, तुझ्या उलट उलटच असणार आहे त्याच्यात.
नाही मी असं म्हणलो काय? नाही. ए ये, परे उठ.
प्लीज मला कसं तर व्हायलंय.
अरे मग जेव ना डायरेक्ट,
नाही.
परत नंतर तुला कसं तर होईल मग. आणि
गणू, तू चपाती तेन काय खाणार नाहीस?
खाणार आहे की? उठ परे, साडेनऊला जायचं आहे.
चपाती तेन खाशील का नाहीत? कशाला खात बसलायस?
भारी वाटलं रे काल खारी खाताना. या खारीचं सगळीकडे पडते की नाही.
तिला पण खा म्हणाव खारी दूध.
चहा देऊ का तुला परे?
चिमुकल्या,
काय?
ये ग बा माझं.
ए उठ,
काल पण तसं झोपल्यास.
ठसका का लागायला मला. ए उठ की,
मी ना शाळेत झोपणार आहे.
राहू दे, तू येऊ नको शाळेत, नको राहू दे.
का? येणार आहे. येणार
तुला कसं तर व्हायलंय ना, मग येऊ नको शाळेला.
येणार आहे की.
परी नाही म्हणू नको सारखं. तुला काय आईबाचं ऐकायचंय का नाही तेवढं सांग. प्रत्येक गोष्ट नाही म्हणतेस.
कसा आहे आवाज? असं कधी कधी माझ्यावर पण फायरिंग होते. पुणे पाठ नको आहे तुला?
आलो बा आलो. तिला दे, परीला दे.
पाठ बस पहिले पाठवर, पाठवर बस, तुझी आरती करायला.
माझं चिमुकलं माझं ते.
दूध देऊ?
नको, पाणी दे. हा?
हा असं करायला रे.
असं करण्यापेक्षा असं असताना करत जा, असं असताना.
कशात नाही देऊ?
दूध वाटी बघ की, परीच्या वर काम चाललंय तुझं.
दूध वर येले पुणे.
येऊ दे की मग, वरच यायला पाहिजे ना.
मग थांबू काय थोडा वेळ?
नाही नाही, दे तिला पहिला. हो दे, वेळ. तू लक्ष आहे
एका वेळी
खुश करायला तरी लक्ष नाही तुझं.
तूच मला वाटलं तू फुस करेल. एका वेळी मी एकच काम करतोय का? तिकडेच ठेव, लय गरम आहे. खारी खारी खाणार आहेस ना?
अरे तवा कुठे आहे? बाबा तर सगळं ठिकाण बदलतो.
मला ठेवल्यावर ठेवायला दिल्यावर असंच होणार ते. हे नाही
हम्म, खरंच आहे ते. आणि बर
खारी देऊ नको.
दे, घे ग बाळ माझं. जरा खा पिलू, लय खाऊ नको सोनू, लय नको. दोन दोन तीन
अरे खूप भारी लागाले खारी, खूप भारी लागाले पिल्या.
खा.
खा.